जिल्ह्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्षाला उदंड असा प्रतिसाद आहे. कालपासून आम्ही अख्ख्या जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेच्या, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतोय आणि मुलाखती घेत असताना जो प्रतिसाद आहे तो पाहता भारतीय जनता पक्ष या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपल्यासमोर आलेला दिसेल. खास करून प्रत्येक नगरपालिकेतल्या इच्छुकांची संख्या प्रचंड मोठी आहे आणि याचा प याच्या मागचं कारण आहे की भारतीय जनता पक्षाचा जनाधार दिवसेंदिवस वाढतोय, येणाऱ्या लोकांची संख्याही वाढते आणि त्यासोबत भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वावर, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वावर आता जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास बसला आहे आणि त्यांना वाटतं की आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करायचा असेल तर आपल्याला आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारसोबत राहायला लागेल, भारतीय जनता पक्षासोबत राहायला लागेल.
आपण वारंवार म्हणताय महायुतीसोबत आपण निवडणूक लढवू, मात्र अजित पवार यांनी संकेत दिलेत की एकला चलो रे स्वबळाची कुठंतरी चाचपणी अजित पवारांकडून या नगरपालिकांच्या निवडणुकीत.
नाही, आता आमच्या सगळ्यांचं मत असंच राहील की महायुती म्हणून लढावं, ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी आपण स्वतंत्र लढावं आणि इलेक्शननंतर आवश्यकता असेल तर पुन्हा एकत्र यावं, अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. शेवटी प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा आहे, प्रत्येकानं आपली भूमिका घेत असताना कशा पद्धतीनं निवडणुका लढाव्यात हा ज्याचा त्याचा विषय आहे. परंतु बहुतांश ठिकाणी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन लढावं अशा पद्धतीची भूमिका घेत असताना अगदीच काय घडलं तर मैत्रीपूर्ण लढती व्हाव्यात अशा पद्धतीची भूमिका आहे. पण काही ठिकाणी असं होतं की महाआघाडी आणि आमच्या युतीतले काही पक्ष एकत्र येत आहेत असंही काही ठिकाणी होतं आहे. परंतु ओव्हरऑल बघितलं तर ती परिस्थिती पाहता महायुती म्हणून आम्ही सगळेजण लढू, किंबहुना जर असं महायुती म्हणून लढता आलं नाही तरी निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येऊ.
भाऊ, लोकसभेला विरोधी पक्षा
दुसऱ्या पक्षाला ज्या ठिकाणी बूथ लावणं सुद्धा अवघड जात होतं त्या गावामध्ये मुलाखतीला मिळालेला प्रचंड प्रतिसाद, इच्छुकांची संख्या दहा बारा इच्छुकांची डायरेक्ट नगर पालिकेचा, नगर परिषदेचा नगराध्यक्ष होण्यासाठी इच्छा व्यक्त करणं आणि त्याच पद्धतीनं खाली नगरसेवक म्हणून निवडून येण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं लोकांनी इच्छा व्यक्त करणं याचा अर्थ आहे की आता लोक परिवर्तन मागतायत, लोकांना परिवर्तन पाहिजे आणि लोकांना स्वच्छ आणि भयमुक्त प्रशासन पाहिजे. भयमुक्त वातावरण पाहिजे. ही हे यातून आपल्या सगळ्यांच्या समोर येते आणि आमची भूमिका क्लिअर आहे की Akluj शहराला विकासाभिमुख नेतृत्व देणं, Akluj शहरामध्ये जे वातावरण आहे भयमुक्त वातावरण निर्माण करणं, Akluj शहर हे वेगानं डेव्हलप होत असताना इथल्या व्यापाऱ्यांना जो त्रास होतोय, इथल्या डॉक्टरांना जो त्रास होतोय, इथल्या सर्वसामान्य लोकांना जो त्रास होतोय तो त्रास संपला पाहिजे आणि त्यांना आपला व्यवसाय मनसोक्त करता आला पाहिजे, भयमुक्त वातावरणात करता आला पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून घेतोय. आणि आम्ही एवढंच मी अकलूजकरांना सांगेन की इथून पुढं कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही व्यापाऱ्याला, कुठल्याही डॉक्टरला किंवा कुठल्याही या शहरातल्या नागरिकाला कुठल्याही प्रकारचा थ्रेट किंवा कुठल्याही प्रकारची दहशत निर्माण करू दिली जाणार नाही. सगळ्यांना सामान्य जीवन जगून आपला व्यवसाय चालवता येईल अशा पद्धतीचं भयमुक्त वातावरण या अकलूजमध्ये तयार करण्याचा संकल्प आम्ही आता केलेला आहे.
बच्चू कडू म्हणलेत की
आमदार उत्तम जानकर तुमच्यावर सातत्याने टीका करतायत.
आता ते काय म्हणतात हे ते तुम्ही त्यांना विचारा आणि त्यांना एवढंच सांगा की पुन्हा रात्री जाऊन मंत्र्यांना का भेटता हे एकदा विचारून या.
आणखी पण
भाऊ बच्चू कडू आणि आज असं म्हटलंय की राधाकृष्ण विखे गाडी पाटलांची गाडी फोडा. कुठंतरी आणखी राजकीय.
नाही, सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे. बच्चू कडू माझे खूप जवळचे मित्र आहेत आणि अशा आंदोलनातनं मोठं झालेलं नेतृत्व आहे, परंतु त्यांनी कधी कधी बोलताना संयम ठेवला पाहिजे आणि अशा पद्धतीचे प्रक्षोभक विधानं करून करणं मला वाटतं तेवढं उचित नाही आणि अशा पद्धतीचं विधान त्यांनी करू नये. शेवटी त्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या ठामपणे मागितल्या पाहिजेत, सरकारकडे भूमिका ठेवली पाहिजे, सरकारला भाग पाडलं पाहिजे, हे सगळं ठीक आहे. पण गाड्या फोडा, घरं फोडा, ऑफिस फोडा हे काही मला वाटतं लोकशाहीमध्ये योग्य नाही.
रोहित पवार असं म्हणालेत की देवेंद्र फडणवीस सरकार आल्यापासून जमीन घोटाळे वाढले.
आता त्यांनी काय म्हणावं त्यांचा विषय आहे, परंतु त्यांना एवढंच मला सांगायचं आहे, झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. जर आपल्या जमिनीचे घोटाळे काढले तर आपल्याला ते कुठंपर्यंत घेऊन जाईल याचा विचार आपण शांत डोक्यानं झोपायच्या अगोदर करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल.
रामभाऊ म्हणाले होते की अकलूजमधील एक बडा नेता आणखी भाजपमध्ये येण्याच्या वाटेवर आहे, तर तो प्रवेश झालाय की होणार आहे?
आपल्याला रामभाऊ काय म्हणाले आणि जिल्ह्यामध्ये काय चाललं हे ज्ञात आहे. सगळ्याच गोष्टी राजकारणात बोलायच्या नसतात, काही गोष्टी न बोलताही करायच्या असतात.